नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जशी दुकानात भेटते तशीच नानखटाई, पण ती नानखटाई आपण इडलीच्या भांड्यात बनवणार आहोत. ओव्हनचा वापर वगैरे काहीच यूज करणार नाही. एकदम स्वस्त आणि मस्त अशी ही आपली नानखटाई आज घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य लागणार आहे. एक एक वाटी मैदा घेतलेले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन, एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप जे की घट्ट आहे, वितळलेलं तूप घ्यायचं नाही, घट्टमधलंच तूप घ्यायचं घ्यायचं आहे. जर घट्ट तूप नसेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि घट्ट करून घेऊ शकता. वरती लावण्यासाठी पिस्ता घेतलेला आहे, तीन विलायची आहेत जे की मी वाटून घेतलेले आहेत, अर्धा चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा, दोन टेबलस्पून रवा घेतलेला आहे. तर तुम्ही या मैद्याच्या ठिकाणी पूर्ण साहित्य तेच आहे, फक्त मैद्याच्या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा यूज करू शकता. पण मैद्याच्या जे मैद्याची जी नानखटाई असते ती एकदम बाजारसारखीच होते आणि गव्हाची अशीच होते, पण टेस्ट थोडीशी हलकी वेगळी येते कारण ते गव्हाचं पीठ आहे. तर आता आपण यासाठी मी पाणी वापरणार नाही, काहीच वापरणार नाही. आपण बनवणार आहोत हे इडलीच्या भांड्यात. इडलीचं एक मी भांडं घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर याचं डो बनवून घेऊ. हे जे तूप आहे, तूप घेते मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि ही नानखटाई सर्वांना खूप आवडेल. जर तुम्ही ही नानखटाई घरच्या घरी अशा पद्धतीने बनवलात तर नंतर तुम्ही बाजारातून घेऊन पण येणार नाही. बाजारापेक्षा स्वस्त आणि मस्त ही नानखटाई घरच्या घरी बनली जाते. तर इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेली आहे. तुम्ही अर्धी वाटी तूप घेण्याऐवजी जर कोणाकडे तूप नसेल तर तुम्ही डालडासुद्धा यूज करू शकता. अगदी वीस तीस रुपयामध्ये डालडा अवेलेबल होतो. तर यात ही एक वाटी साखर घालणार आहे मी. साखरेला आपण बारीक वाटून घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे पावडर फ्लेममध्ये. आता याला आपण फेटून घेऊया. असं फेटायचं आहे की जेणेकरून या तुपाला तुपामध्ये साखर एकजीव झाली पाहिजे. तर हे असं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि छान असं फेटायचं आहे. बघा याचा कलर पिवळसर दिसतोय थोडासा तुपामुळे. आता पूर्ण पांढरं शुभ्र होईपर्यंत याला लिक्विड फॉर्म होतं याचं, असं होईपर्यंत फेटायचं आहे.
थोडीशी मेहनत घ्यावी लागते इथं. तर याला मी फेटून घेते पूर्ण छान एका स्पूनच्या साहाय्याने, किंवा जे फेटायचं असतं त्याने पण तुम्ही फेटला तरी चालेल. तर हे बघा, हे फेटत गेलं की असं होतं, आणखीन पातळ होतं थोडंसं. मी आणखीन फेटते याला, थोडंसं इथंच कष्ट घ्यायचं आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित केला तर आपली एकदम नानखटाई खूप छान एकदम असं क्रॅश पडलेली जशी बाजारात येते तशीच आपल्याला भेटते. पूर्ण कलर चेंज होतो याचा. बघा आताच हलका हलका व्हाईट झालेला आहे. तर ह्याला आणखीन एक पाच मिनिट मी असंच फेटणार आहे, नंतर आपण पुढची कृती करूया. बघा तर हे थोडेसे म्हणजे क्रीम फॉर्ममध्ये आलेलं आहे हे एकदम मस्त. तर आता आपण याला हार्डली दहा ते पंधरा मिनिट लागतात याला फेटण्यासाठी, बाकी जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण तर आता हे आपलं एकदम क्रीम फॉर्ममध्ये आलेलं आहे. बघा छान असा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता मी इथे गाळणी घेते आणि त्यातून ही मैदा चाळून घेते. चाळून यासाठी घ्यायचं आहे आपल्याला, त्यात जे लम्स म्हणजेच जे गाठी राहतात मैद्याच्या वगैरे त्या राहू नये आणि व्यवस्थित छान असं मस्त भुसभुशीत जाळीदार मस्त आतमध्ये तयार व्हावी म्हणून आपण ही चाळणीने गाळून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे हे जे रवा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि विलायची पावडर होती ती पण मी गाळून घेतलेली आहे. आता हे जे दाणे आहेत ते विलायचीचे विलायचीचे आहेत, थोडेसे मोठे असले तरी चालतील म्हणून मी घेतलेले आहेत असेच. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. पूर्ण एकजीव करायचा आहे आपल्याला हे. अगोदर चम्मचच्या साहाय्याने मिक्स करू, नंतर हाताने याला मिक्स करून घेऊ. म्हणजे याचा डो बनवायचा आहे आपल्याला नंतर. आधी स्पूनच्या साहाय्याने मी याला मिक्स करून घेते व्यवस्थित.
आता हे स्पून साईडला करून जे स्पूनला तूप साखर लागलेली आहे मिक्स केलेलं ते काढून घेऊन हाताच्या साहाय्याने याला छान असा डो बनवून घेते. यात पाणी, तेल किंवा दूध काहीच यूज करायचं नाही आहे, तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर पाणी परत दूध काही जर तुम्ही यूज केलात यासाठी मळण्यासाठी तर हे व्यवस्थित होणार नाही, बिघडूही शकतात. तर <laughs> मी काही करू शकत नाही बिघडले तर. मग जी पद्धत मी सांगते तशीच पद्धत तुम्ही यूज करा. हे जे फेटलेलं आहे यात एकदम मस्त असा हा डो तयार होतो याचा. आणि आपल्याला हा डो इतक्याच पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा आपला हे मस्त गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा मी दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये यासाठी ठेवायचा आहे की फ्रीजमधला एकदम थंड थंड पीठ काढून आपण जर हीट म्हणजे शे बनवण्यासाठी ठेवलो तर याला क्रॅक्स छान पडतात, त्यामुळं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर हे आता दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी. आणि सोबतच त्याच दहा मिनिटामध्ये जे इडलीचं भांडं आहे ते प्री हीट होण्यासाठी ठेवणार आहे. आता मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ आहे. आधीच मी बेक केलेलं होतं हे मीठ, थोडंसं ओलं होतं, नंतर बेक केल्यानंतर असे थोडेसे असे गाठी गाठी झालेले आहेत, काही हरकत नाही. तर गॅस ऑन केलेला आहे. आता मी याच्यावरची झा-, ढाक झाकण ठेवते आणि दहा मिनिटासाठी याला हीट, हीट देते, म्हणजे गरम होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत ते आपलं पीठ पण फ्रीजमध्ये राहील. तर हे मी काढून घेतलेलं आहे जस्टच, आणि तिकडं आपलं भांडंही गरम होते. याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पूर्ण सर्वात खालची जी काही जणांची फक्त असं खाच असतात की त्या कप्प्यामध्ये ती प्लेट बसेल, जसं की खालच्या प्लेटला खालची खाच असते, सेकंड नंबर डायरेक्टली बसू शकतात. काही जणांमध्ये बसत नाही, तर माझ्यामध्ये बसत नाही, खाच तशी नाही आहे, डायरेक्टली प्लेट सगळे समानच आहेत. तर मी सर्वात खाली एक प्लेट रिकामी ठेवणार आहे. रिकामी यासाठी ठेवणार आहे की त्या सर्वात खालच्या प्लेटचे जे आपण बनवतो नानखटाई ती प्रत्येक वेळेस करपली जाते, त्यामुळं सर्वात खालची ही रिकामी ठेवणार आहे. सेकंड नंबर आणि थर्ड नंबरची मी फिलअप करणार आहे. अगोदर मी याला थोडंसं तेल लावून घेते. तर हे स्वच्छ केलेलं आहे. तर दोनच प्लेटला मी तेल लावणार आहे किंवा तूप लावणार आहे, जे तुमच्याकडे आहे ते. तर इथं मी तूप लावते या दोन्ही प्लेट्समध्ये थोडं थोडंसं, म्हणजे हे चिटकू नये आणि अलगद निघावं म्हणून. इथं कसलाच आपला वापर करायचा नाही पाण्याचा किंवा तेलाचा, सॉरी पाणी किंवा दुधाचा. दोन प्लेट्सला मी असं थोडं थोडंसं लावून घेते तूप, पटकन निघतील आणि छान पण होतील त्यासाठी. तर या एक प्लेटला लावलेली आहे, आता दुसऱ्या पण प्लेटला लावून घेते. इडलीच्या भांड्यात बनवलात की शेप मस्त येईल छान एकदम. जर प्लेटमध्ये, साध्या प्लेटमध्ये बनवलात तर त्याचा शेप हा बिघडून जाईल आणि व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे इडलीच्या भांड्यात बनवते मी. तर एक बघा दोन प्लेटला लावलेली आहे मी. आता हे जे काढून घेतलेलं आहे त्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊ. याला हलकंसं मी मळून घेतलेलं आहे. आता आपण याला गोल गोल गोळे करून घेऊ. याला चप चपट बिलकुल करायचं नाही. चपट जर केलात तुम्ही तर व्यवस्थित आकार येणार नाही, त्यामुळं गोल शेपच द्यायचा आहे. इथे सध्या खूप थंडी आहे, त्यामुळं फ्रीज सुद्धा ठेवायची काही गरज नाही. जर दिल्ली साईडला कोणी असेल तर. तरीही मी ठेवलेलं होतं. तर एका एक मेजरमेंट ठेवा की एक कप घ्या छोटा, जो दुधामध्ये वगैरे आपण यूज करतो, किंवा एक छोटं चम्मच घ्या, त्याच्या साहाय्याने असंही तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशी छोटी जर पळी असेल तर असं मेजरमेंट घेऊन करू शकता.
हे असं बनवून ठेवू शकता, पण मी गोल गोल बनवणार आहे. तर सर्वात इझी तुम्हाला जाईल असं हे पळीच्या साहाय्याने, एक छोटीशी पळी जर घरामध्ये असेल तर ते असं घेऊन हे बघा असं बनवा आणि त्याला थोडासा शेप द्या, एकदम मस्त होतील हलकासा. आता हे जे फ्लॅट जे आहे ते असं ठेवणार आहोत, जसं इडली ठेवतोय आपण त्या प्रकारे. तर बाकीच्यात पण मी ठेवून घेते. तुम्ही एकदम असं हाताने चपटं बनवू नका, तसं बनवल्यानंतर त्याला शेप येणार नाही व्यवस्थित. एकतर गोल बनवा, नाहीतर असं पळीच्या साहाय्याने असा हे आकार देऊ शकता तुम्ही. बघा किती छान आकार आलेला आहे. एक प्लेट आपली तयार झालेली आहे. आता दुसरी प्लेट पण मी बनवून घेते. थोडंसं असं प्रेस करा म्हणजे खाली क्रॅश येणार नाही, की क्रॅक एक सुद्धा राहणार नाही, मस्त असं छान होतील. बघू शकता तुम्ही त्या प्लेटमध्ये मी बनवलीच आहे, हे बघा. तर आता या प्लेटमध्ये पण मी बनवून घेते. तर हे माझे दोन प्लेट तयार झालेले आहेत, आणखीन थोडंसं आहे. आता मी याला परत लावेन, कारण तिसऱ्या प्लेटमध्ये जर लावलं तर ते करपून जाईल. त्यामुळं यावरती सजावटीसाठी म्हणून मी पिस्ता लावते. थोडंसं थोडंसं पिस्ता तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही. किंवा काजू लावा किंवा कुठलाही ड्रायफ्रूट तुम्ही यूज करू शकता. तर आता हे आपलं प्री हीट झालेलं आहे छानपैकी. याला मी काढून घेते, सावकाश काढून घ्या. यात आता जे रिकामं आहे भांडं प्लेट ते ठेवलेली आहे मी. तर ह्यावरती दुसरं प्लेट ठेवेन आणि हे एक, हे दोन्ही प्लेट मी ठेवलेले आहेत. नसेल तर तुम्ही एक एक सुद्धा बनवू शकता. तर हे मी दोन्ही ठेवलेले आहे. आता याला आपण झाकून घेऊ.
आणि याला वीस ते पंचवीस मिनिट, अगोदर पाच मिनिट आपण फुल फ्लेमवरती ठेवणार आहोत. पाच मिनिट झाले की याला वीस ते पंचवीस मिनिट आपण लो फ्लेमवरती ठेवणार आहोत, म्हणजे मीडियम फ्लेमवरती. तर याला पाच मिनिटानंतर मी मीडियम फ्लेमवरती ठेवेन. आता सध्याला फुल फ्लेम आहे. तर याला मी पाच मिनटं ठेवलं होतं फुल फ्लेममध्ये, नंतर कमी केले दहा मिनटं, पण त्यातली थोडंसं इथं छेद असल्यामुळं त्यातली हवा थोडीशी हलकीशी जाते. आणि हे कुकरचं भांडं आहे, तर एका साईडनी टोपण पण उचललं जातं कुकरच्या भांड्याचं. तर आपण याला फुल फ्लेमवरती पंचवीस मिनटं वाफ देणार आहोत, म्हणजे शिजवणार आहोत. तर फुल फ्लेमवरती याला पंचवीस मिनटं ठेवा. तर हे बघा आपले छान असे मस्त तयार झालेले आहेत. मी जे म्हणले होते तुम्हाला की खालची प्लेट थोडीशी जळी जाते म्हणून, इथे माझे दोन एक दोन करपलेले आहेत. बघा छान असं क्रॅक आलेला आहे याच्यावरती, मस्त टम फुगलेले आहेत. एखादा थोडासा करपलेला आहे हे, तर चालतं तितकं काही नाही. तर छान क्रॅक आलेत. याला मी लवकरच काढलेला आहे, वीस मिनिटांनीच काढलेला आहे. थोडं मीडियम फ्लेम करून याला ठेवू शकता. जर जास्त करपवायचं नसेल तर नसेल तर हाय फ्लेमवरती पंधरा मिनटं बस झाले, पंधरा ते वीस मिनटं. पण अधूनमधून चेक करत राहा की बाबा हां हे आपलं करपले करपतंय का काय म्हणून, कारण हे खूप लवकर करपलं जातं. आता याला आपण थंड झाल्यानंतर काढणार आहोत आणि सर्व करणार आहोत. तर चला तर मग अशा पद्धतीने बनवून पहा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.